लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 79. स्वराने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि म्हणाली, मी कधी सांगितलं का की सॉरी बोल? मला एकटीला सोड. मला कंटाळा आलाय तुझ्या या जबरदस्तीने, मला दमायला झालंय. प्रत्येक गोष्टीत जबरदस्ती चांगली नसते स्वय. स्वयंने तिचा हात पकडून तिला जवळ ओढलं आणि दात घट चावत म्हणाला, जबरदस्ती, जबरदस्ती? काय जबरदस्ती केली मी तुझ्यासोबत, सांगशील का? रेप केला का मी तुझ्यावर? तुला मोलेस्ट केलं का? एक सोपी गोष्ट आहे. मी सांगितलं की मला तू आवडतेस, मी सांगितलं की मी तुझ्यावर प्रेम करतो. तुझ्याकडून कधी काही प्रतिसाद मिळालाच नाही. आणि एक गोष्ट सांग, त्या दिवशी तो माणूस कोण होता ज्याच्या छातीला बिलगून उभी होतीस तू? मला तर आजपर्यंत स्वतःला हात लावायलाही परवानगी दिली नाहीस. स्वराला त्याच्या या बोलण्याने प्रचंड राग आला. कोण होता हे तुला काय करायचंय? मला त्रास देणं बंद कर. का प्रत्येक जण येऊन मला आणि माझ्या आयुष्याला कंट्रोल करायचा प्रयत्न करताय? हे माझं आयुष्य आहे, मी माझ्या पद्धतीने जगणार. असं म्हणत ती क्लासकडे धावत निघून गेली. कॉरिडॉरमध्ये आल्यावर तिने स्वतःला सावरलं आणि शांत केलं. मग शांतपणे जाऊन क्लासमध्ये बसली. नेहाने तिला पाहिलं आणि लगेच विचारलं, हे तुझं आणि स्वयंचं नेमकं काय चाललंय? आमचं काहीही नाहीये. जेव्हा मी अब्रॉडमध्ये होते तेव्हा स्वयं माझा डबल सिनियर होता आणि आम्ही दोघं खूप चांगले मित्र होतो. बाकी काही नाही. त्याला वाटतं मी त्याच्यावर रागावले म्हणून तो मला मनवायचा प्रयत्न करतोय. नेहाने डोळे अर्धे मिचकावत तिला पाहिलं. जणू सांगत होती की तिला खरं वाटत नाही, पण तरीही ती विश्वास ठेवते. पण स्वराचंही काय चुकलं होतं? तिची तर काहीच चूक नव्हती. जसं तसं कॉलेज संपवून ती घरी पोहोचली. तिचा मूड आज खूपच खराब होता. तिला काहीच कळत नव्हतं की तिच्या आयुष्यात नेमकं चाललंय तरी काय. कोणीही तिला शांतपणे का जगू देत नव्हतं? ती येताच बेडवर निपचित पडली. तिला अजिबात कल्पना नव्हती की कॉलेजच्या ऑफिशियल पोर्टलवर तिचा आणि स्वतःचा एक फोटो वेगाने व्हायरल होतोय. इथे अद्वैतच्या फोनवर एक मेसेज पॉपअप झाला. त्याने तो उघडून पाहिला तर तीच फोटो होती जी कॉलेज पोर्टलवर व्हायरल झाली होती. त्याने ती फोटो झूम करून पाहिली तर तो चकित झाला. स्वराला त्या अवस्थेत बघणं त्याच्या कल्पनेबाहेरचं होतं आणि जेव्हा त्याचं लक्ष त्या मुलाकडे गेलं तेव्हा त्याच्या भुवया कपाळावर गेल्या. तो तर तोच होता ज्याचा फोटो पूर्वाने त्याला दाखवला होता. त्याच्या चेहऱ्यावर एकदम शांत भाव उमटले. त्याने आपला फोन बंद करून बेडवर फेकला आणि खोल श्वास घेऊन तिथेच बसून राहिला. त्याला काहीच कळत नव्हतं. स्वराकडून त्याला कधीच काही चुकीचं किंवा विचित्र जाणवलं नव्हतं, पण जे दाखवलं जात होतं ते पूर्णतः वेगळं होतं. पण म्हणतात ना, काही वेळा डोळ्यांनी पाहिलेलं आणि कानांनी ऐकलेलंही खोटं ठरतं.
ही गोष्ट त्याला चांगलीच माहीत होती, पण तरीही त्या क्षणी त्याच्या छातीत विचित्रशी वेदना जाणवत होती. आपल्या पत्नीला असं पाहणं खूप त्रासदायक होतं. इथे पूर्वाने आपली खेळी खेळली आणि स्वराला अद्वैतचा एक फोटो पाठवला, ज्यात तो एका मुलीबरोबर होता. हा फोटो पूर्वाच्या नंबरवरून डायरेक्ट पाठवण्यात आला होता. पूर्वाचा मेसेज पाहून स्वराने तो उघडून पाहिला आणि ते बघून तिच्या सहनशक्तीचा अंत झाला. तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळायला लागले. आधीच कॉलेजमध्ये जे झालं त्याने ती त्रस्त होती आणि आता या फोटोमुळे ती अजूनच खचून गेली होती. तिने फोन बंद करून साईडला ठेवला. खोल खोल श्वास घेत ती स्वतःला सावरायचा प्रयत्न करत होती. तिला रडायचं नव्हतं. ती स्वतःला मजबूत ठेवू पाहत होती, पण या अश्रूंना थांबवताच येत नव्हतं. तिने पटकन डोळे पुसले आणि वॉशरूममध्ये जाऊन बंद झाली. त्यांच्या प्रेमाची ही एक परीक्षा होती. दोघांनाही काही समजत नव्हतं. ज्या व्यक्तीवर ते कदाचित प्रेम करू लागले होते त्याला दुसऱ्यासोबत पाहणं खूप वेदनादायक होतं. खरं तर दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैतने लवकरची फ्लाईट पकडली आणि योगायोगाने पूर्वा देखील त्याच फ्लाईटमध्ये होती. त्याला अजिबात माहिती नव्हतं की तिला इथेही तोच भेटेल. रवाना होण्याआधी त्याने रामला मेसेज केला होता की तो त्याला एअरपोर्टवरून पिक करायला यावा आणि राम तर या संधीच्याच शोधात होता की अद्वैतशी केव्हा बोलता येईल. तरी अद्वैतने संपूर्ण प्रवासात पूर्वाशी एक शब्दही बोलला नाही. पूर्वा मनातच या गोष्टीने त्रासून गेली होती. असो, अद्वैत लवकरच इंदौरला पोहोचला. जसं तो एअरपोर्टच्या बाहेर आला, त्याची नजर रामवर गेली, जो त्याच्या वाटेकडे पाहत उभा होता. पण जेव्हा रामने पूर्वाला पाहिलं, जी अद्वैतच्या बरोबरीनं चालत होती, तेव्हा त्याने रागाने आपली मुठ घट्ट केली. तो चालतच अद्वैतकडे गेला आणि त्याचा हात पकडून ओढत म्हणाला, तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. बाकी सगळं ठीक होतं, पण हे आता हद्दपार होतंय. अद्वैत आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागला. त्याचा अर्थ काय होता हेच कळत नव्हतं. अद्वैत म्हणाला, म्हणजे काय तुझं? छान समजावून सांगतो, आधी माझ्यासोबत चल. असं म्हणून त्याने त्याला ओढलं. अद्वैतने थांबवत म्हणालं, अरे सामान तरी घ्यायला दे, ड्रायव्हर घेऊन येईल, माझं डोकं खाऊ नकोस, आधीच खूप राग आलाय तुझ्यावर. असं म्हणत त्याने अद्वैतला गाडीत बसायला सांगितलं आणि स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसून ड्रायव्हरला सामान आणायला सांगितलं. पूर्वा रागाने रामकडे पाहत होती, पण रामने तिला काही बोलायची संधीच दिली नाही आणि गाडी पुढे चालू केली. रामने गाडी एका शांत ठिकाणी आणून थांबवली आणि गाडीतून खाली उतरला. त्याच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्ट दिसत होता, पण अद्वैतला काहीच समजत नव्हतं. त्याला चिडचिड होत होती की राम सरळ काही सांगतच नाहीये. तोही गाडीतून उतरून बाहेर गेला आणि रामकडे जाऊन म्हणाला, नेमकं काय चाललंय?
काहीतरी बोलेल. रामने रागाने त्याच्या कॉलरला धरलं आणि ओरडला, हरामखोर, तुला ठार मारेन मी. तू हे सगळं करू शकतोस का? मी काय केलं आहे ते तरी सांगशील का? अद्वैतने स्वतःला सोडवत थोड्या उंच आवाजात विचारलं. रामने रागाने त्याच्याकडे पाहत म्हटलं, पूर्वा काय करत होती तुझ्यासोबत? गेले काही दिवस तिचं ते आत्महत्येचं नाटक, मग तू तिच्यासाठी सहानुभूती दाखवणं, रोज तिला भेटायला जाणं सगळं मला माहीत आहे. अद्वैत क्षणभरासाठी स्तब्ध झाला. मग खोल श्वास घेऊन म्हणाला, तू जसा विचार करतोय तसं काहीही नाहीये. रामने पुन्हा त्याच्या कॉलरला पकडत धमकी दिली, जर खरंच काहीतरी आहे ना, तर पक्कं समज तुझा आणि स्वराचा घटस्फोट मी करूनच राहीन. तुला तिच्यासोबत एक क्षणही राहू देणार नाही. हे ऐकून अद्वैत अजूनच हादरला. पण रामने हे बोलून त्याला थोडंसं ढकललं आणि गाडीत जाऊन बसला आणि अद्वैतची वाट न पाहता गाडी घेऊन निघून गेला. अद्वैत आश्चर्याने त्या गाडीकडे पाहत राहिला. तो स्वतःशी बोलला, कसला विचित्र माणूस आहे. आजवर मी याचं नातं सांभाळत आलोय आणि आज हा माझं नातं तोडायची धमकी देतोय. त्याने खोल श्वास घेतला. त्याला या गोष्टीचंही वाईट वाटत होतं की जो मित्र नेहमी त्याला समजायचा, आज तोच त्याला समजून घ्यायला तयार नाहीये. त्याने फोन काढून ड्रायव्हरला कॉल केला. थोड्याच वेळात त्याची गाडी समोर आली. तो गाडीत बसला आणि ड्रायव्हरने गाडी पुढे चालू केली. लवकरच तो घरी पोहोचला. स्वराला कळालं की तो घरी आलाय, तर तिच्या ओठांवर नकळत एक स्मित उमटलं आणि ती पटकन त्याच्याकडे जायला निघाली. पण लगेचच तिने स्वतःला थांबवलं. तिच्या चेहऱ्यावरचं हास्य क्षणात हरवलं, कारण तिला आठवलं तो पूर्वासोबत होता आणि ते आठवून तिचं मन पुन्हा दुखावलं. अद्वैत घरात आला, पण स्वराचं काहीच दर्शन झालं नाही. बाकी सगळे घरातच होते, मग ती कुठे होती? थोडा वेळ तिथे बसून तो तिच्या खोलीकडे गेला. जेव्हा तो खोलीत गेला तेव्हा स्वरा अभ्यासात गुंग होती. त्याने तिच्याकडे खोल नजर टाकली आणि एक दीर्घ श्वास घेत तिला हाक मारली, सरू. स्वराने जोरात डोळे बंद केले. तिने त्याला किती आठवलं होतं हे फक्त तिलाच माहीत होतं. पण त्या फोटोंची आठवण येताच मन पुन्हा दुखावलं. ती हळूच वळली आणि हलकं हसून म्हणाली, आलात तुम्ही. अद्वैतने मान हलवली. खरं तर दोघांच्याही मनात एकमेकांच्या मिठीत शिरून जायचं होतं. स्वरा उठली आणि त्याचे कपडे काढत म्हणाली, थकलात ना, फ्रेश होऊन या. अद्वैतही शांतपणे फ्रेश होण्यासाठी गेला. रात्री झाली होती. सगळ्यांनी एकत्र जेवण केलं. बानी त्यांच्याकडे बारकाईनं पाहत होती. दोघांच्याही चेहऱ्यावर ती अपेक्षित आनंदाची झलक नव्हती. जसं अद्वैतचा फोन आला की स्वरा खूप आनंदी व्हायची, पण आज तो समोर असूनही असं का वाटत होतं? तिने सार्थकला डोळ्यांनी इशारा केला. सार्थकने डोळा झपकावून तिला आश्वस्त केलं की तो बोलेल. जेवण झाल्यानंतर सगळे आपापल्या खोलीत गेले, पण अद्वैत खोलीत न जाता गच्चीकडे वळला. तो गच्चीवर गेला आणि त्याने आपल्या खिशातून सिगारेट काढून पेटवली आणि दीर्घ झुरके मारू लागला. तो खरं तर कधीच व्यसन करत नव्हता, पण आज मन अशांत होतं.
तेवढ्यात सार्थकची आवाज आली, कशाच्या दुःखात फुफ्फुस जळवतो आहेस? मलाही सांग ना. अद्वैतने आवाज ऐकून मागं वळून पाहिलं. सार्थक जवळ येत म्हणाला, झालं काय आहे? किती वेळ बघतोय, फारच शांत शांत वाटतोय आणि वरून स्वरासुद्धा. काय चाललंय? अद्वैतने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, काही नाही, थकलोय फक्त, तो उतरवायचा प्रयत्न करतोय. सार्थक हलकं हसत म्हणाला, ही गोष्ट तू तुझ्या आत्याला, स्वराला किंवा आई बाबांना सांगितलीस तर जास्त बरं वाटेल. आता खरं सांग, काय चाललंय मनात? खोटं बोलून तर आधीच गोंधळ झालाय. अद्वैत काही क्षण त्याच्याकडे पाहत राहिला. सार्थक त्याच्या आयुष्यातला असा एक माणूस होता जो खऱ्या अर्थाने मोठ्या भावासारखा होता. परिपक्व, समजूतदार, जो चुकीच्या वेळी त्याला योग्य वाट दाखवायचा. अद्वैतने खोल श्वास घेऊन सार्थकला सगळं सांगितलं. त्याच्या मनात जे काही होतं, जे काही शंका वाटत होत्या, जिथे तो स्वतःला चूक समजत होता, जिथे तो स्वतःला स्वराचा गुन्हेगार समजत होता, सगळं काही त्याने सार्थकसमोर उघड केलं. सार्थक सगळं ऐकून म्हणाला, आणि तुला खरंच वाटतंय की स्वरा तुला धोका देते? खरंच असं वाटतं का? अद्वैत फक्त त्याच्याकडे पाहत राहिला. ना हो म्हणाला, ना नाही. तेव्हा सार्थक म्हणाला, तुला माहीत आहे का, तुझ्या निघून गेल्यानंतर इथे काय झालं होतं? इथे पूर्वा आली होती, पण यावेळी तिच्यासमोर उभी राहिली तुझी बायको स्वरा. पूर्ण अधिकाराने. तिने स्पष्ट सांगितलं की तू तिचा नवरा आहेस आणि जर पूर्वाने तुझ्या आयुष्यात यायचा प्रयत्न केला तर ती कायम दुसरी बाईच ठरेल. एवढं ऐकूनसुद्धा तुला वाटतंय की स्वरा तुला धोका देते? हे ऐकून अद्वैत चकित झाला. त्याला वाटलंही नव्हतं की स्वरा असं काही करू शकेल. मग ते फोटो काय होते? आणि तो मुलगा जो तिच्यासमोर रोज फुलं देत होता, ते सगळं काय होतं? अद्वैत पूर्णपणे गोंधळून गेला होता. सार्थकने त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, मनातल्या कल्पना करून काही होणार नाही. एकदा तिला सरळ विचारून सगळं स्पष्ट करून टाक. मनातलं जे काही आहे ते जोपर्यंत तुझ्या जोडीदारासमोर मांडणार नाहीस, तोपर्यंत गोष्टी सुटण्याऐवजी गुंतत जातील. एकदा तिला जाऊन विचार, एकदा सांग की तुला सगळं जाणून घ्यायचंय. जर ती नकार देईल तर चूक तिची. पण तू विचारतच नाहीस आणि फक्त पाहिलेल्या ऐकलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवतोस तर चूक तुझी. अद्वैत त्याच्याकडे पाहत राहिला. आता तो सार्थकच्या बोललेल्या गोष्टींवर विचार करू लागला होता. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.